पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर भारत काय कारवाई करतो याकडे पाकिस्तानचंच नाही तर साऱ्या जगाचं लक्ष लागलंय. पाकिस्तानी विमानं LOC पर्यंत घिरट्या घालतायत तर लष्करी सीमेवर गोळीबार करतायत. अशात भारत हवेतून की जमिनीवरून कारवाई करतो याकडे लक्ष असलेलं असताना अमेरिकेने भारतीय नौदलासोबत मोठी डील केली आहे आणि भारताने नुकताच फ्रान्स बरोबर एक मोठा करार केलाय. पहलगाम हल्ल्यानंतरच्या 15 दिवसांच्या आत भारताने दोन मोठे सुरक्षा करार केल्यानं पाकिस्तानला धडकी भरल्याचं म्हटलं जातंय. या व्हिडिओतून या दोन्ही करारांबद्दल आणि त्याने भारताला नेमका फायदा कसा होणार आहे हे जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. सगळ्यात पहिले अमेरिका भारत करार. अमेरिकेने भारताबरोबरच्या सागरी देखरेख तंत्रज्ञान आणि उपकरणं विकण्याच्या कराराला मान्यता दिली आहे. हा करार Indo Pacific Maritime Domain Awareness म्हणजे IPMDA कार्यक्रमाअंतर्गत करण्यात आलाय. भारताच्या सागरी सीमांवर देखरेख आणि सुरक्षा मजबूत करण्यासाठी याचा वापर होणार आहे. यासाठी भारत अमेरिकेला 13 कोटी डॉलर देणार आहे. Sea vision software, technical assistant, field team training, remote software and analytical support आणि अन्य उपकरणांचा समावेश असं याचं स्वरूप असणार आहे. यातलं सी व्हिजन सॉफ्टवेअर हे अमेरिकन नौदलांच्या बहुतांश युद्धनौकांवर आहे. भारत रशियाकडून युद्धनौका घेत होतं, पण आता भारत आपल्या युद्धनौका रशियाच्या मदतीने भारतातच बनवत आहे. सी व्हिजन सॉफ्टवेअर हे एक वेब आधारित सॉफ्टवेअर आहे जे रशियन बनावटीच्या युद्धनौकांवरही काम करणार आहे. हे सॉफ्टवेअर सागरी सीमांमध्ये जहाजांच्या हालचाली, बेकायदा घुसखोरी आणि अन्य गोष्टींवर लक्ष ठेवेल. भारतीय नौदलाला अमेरिकन टीम याचं प्रशिक्षण देणार आहे. अमेरिकेकडून रिमोटली सपोर्ट आणि डेटा विश्लेषणासाठीची सुद्धा मदत दिली जाणार आहे. यातून अमेरिका एका दगडात दोन पक्षी मारत असल्याचं म्हटलं जात आहे. अमेरिकेला चीनचा धोका आहे. भारताच्या जहाजांवर जर ही प्रणाली भारताच्याच पैशाने स्थापित झाली तर अमेरिकेला चीनच्या जहाजांवर तसंच भारताच्याही हालचालींवर लक्ष ठेवता येणार आहे. यासाठी अमेरिकेला त्यांच्या युद्धनौका भारतीय समुद्रात तैनात करण्याची गरज लागणार नाही. अशा प्रकारे अमेरिकेला दुहेरी फायदा होणार असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे भारताने फ्रान्सकडून राफेल मरीन लढाऊ विमानांची खरेदी केली आहे. 28 एप्रिलला हा करार झालाय. या करारांतर्गत भारतीय नौदलाला 26 राफेल एम लढाऊ विमानं पुरवली जाणार आहेत. यामध्ये 22 सिंगल सीटर आणि 4 ट्विन सीटर ट्रेनिंग व्हर्जनचा समावेश असेल. नौदलाला पुरवण्यात येणारी ही लढाऊ विमानं भारतीय विमान वाहू जहाज INS Vikramaditya आणि स्वदेशी बनावटीच्या INS Vikrant मधून चालवली जातील. ही विमानं भारतीय सागरी सीमेच्या सुरक्षेसाठी गेम चेंजर ठरतील असं म्हटलं जात आहे. या विमानांची किंमत सुमारे 63,000 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे.
देखिए, इसकी सबमरीन हमारी भारतीय नौसेना में इसके एक्विजिशन की जो प्रक्रिया है वो 2028 से 2030 तक कंप्लीट किया जाना है और इसमें 26 Rafale M मरीन वर्जन के जो फाइटर जेट्स हैं उसको भारत की नौसेना में शामिल किया जाएगा। भारत की वायुसेना में पहले से ही 36 राफेल फाइटर जेट्स ऑपरेट कर रहे हैं और उनको यथोचित जगहों पर तैनाती भी दे दी गई है। और जाहिर है कि नौसेना भी इस तरीके की लगातार अपनी रिक्वायरमेंट्स को भारत की सरकार को बता रही थी कि उसे अपने एयरक्राफ्ट कैरियर्स के लिए अत्याधुनिक विमानों की आवश्यकता है। और आप जानते हैं कि राफेल जो फाइटर जेट्स हैं ये 4.5 जनरेशन के विमान हैं और इन राफेल विमानों ने युद्ध के क्षेत्रों में बड़ी महारत हासिल कर रखी है। फ्रांस ने अफ्रीका में जो भी बड़े काउंटर टेररिज्म ऑपरेशंस किए उसमें राफेल विमानों का काफ़ी बड़े पैमाने पर इस्तेमाल किया गया है। मिडिल ईस्ट रीजन में भी राफेल विमान लगातार फ्रांस की सेनाओं के द्वारा ऑपरेट किए जाते रहे हैं और नेटो भी इसका इस्तेमाल करता रहा है। तो ऐसे में राफेल विमानों की जो एक महारत है वो पहले से ही सिद्ध है। और अब ये जो राफेल विमान है जब भारत के एयरक्राफ्ट कैरियर्स पर ऑपरेट करना शुरू कर देंगे 2028 से 30 के दरमियान, तो इससे जो भारत की जो मैरीटाइम डोमेन की जो पावर प्रोजेक्शन है वो और अधिक रोबस्ट बनेगी। और आप जानते हैं कि आज भारत को इंडो पैसिफिक रीजन में एक नेट सिक्योरिटी प्रोवाइडर के रूप में भी जाना जाता है। और भारत इंडो पैसिफिक रीजन में जो चैलेंजेस हैं, चाइना की जो एक विस्तारवादी सोच है, चाइना जिस तरीके से पूरे इंडो पैसिफिक रीजन को डोमिनेट करने की मंशा रखता है और अनेक तरीके की साजिशें रचता है, उसको भी ध्यान में रखते हुए भारत के लिए आवश्यक था कि भारत अपनी मैरीटाइम डोमेन का जो पॉस्चर है उसको और अधिक सशक्त और मजबूत बनाए। और इस प्रक्रिया में राफेल के आ जाने से हमारे जो एयरक्राफ्ट कैरियर्स की पावर और बढ़ेगी और भारत का जो पावर प्रोजेक्शन है पूरे इंडो पैसिफिक रीजन में और अधिक सशक्त और मजबूत बनेगा।
पहलगाम हल्ल्यानंतर सर्व सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्यात. हालचालींना वेग आलाय. भारतीय नौदलाची जहाजं दीर्घ पल्ल्याच्या अचूक हल्ल्यासाठी त्यांच्या क्षेपणास्त्र आणि शस्त्रास्त्र प्रणालीची सतत चाचणी करताना दिसत आहेत. भारतीय नौदलाने अलीकडेच जहाजाविरोधी क्षेपणास्त्र गोळीबाराची यशस्वी चाचणी घेतली. त्यातून भारताच्या सामर्थ्याचं दर्शन घडलं. भारतीय युद्ध नौका INS सुरतने अलीकडेच अरबी समुद्रात मध्यम पल्ल्याच्या पृष्ठभागावरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची म्हणजे MRSAM ची यशस्वी चाचणी केली. या चाचणीमध्ये उच्च वेगाने कमी उंचीचं लक्ष्य अचूकतेने नष्ट केलं गेलं. पाकिस्तानने संभाव्य क्षेपणास्त्र चाचणीचा इशारा दिल्यानंतर अवघ्या काही तासातच भारतीय नौदलाने ही क्षेपणास्त्र चाचणी घेतली. त्यामुळे भारतीय नौदलाच्या सामरिक सज्जतेचा आणि उच्च लढाऊ क्षमतेचा हा स्पष्ट पुरावा असल्याचं म्हटलं गेलंय. एकंदरीत भारत नौदलीय दृष्ट्या सज्ज असल्याचं आणि आपली ताकद आणखीनच वाढवत असल्याचं यातून स्पष्ट होतंय आणि पाकिस्तानसाठी हा एक मोठा इशारा मानला जातोय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.